नमस्कार मित्रांनो, पुरणपोळी खाताना कुरड्या तुम्ही नक्की खाताना आवडीने.
नमस्कार मित्रांनो,
आज आमचा कुरड्या बनवायचा कार्यक्रम झालाय, कसा वाटतं नक्की कळवा.
आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
मामी इकडे या.
अगं मला कुरडाया करायला जायचंय, बोलवलंय त्या पुष्पाताईच्या कुरडाया करायचे.
अहो नंतर जा,
अं, तिथं बोलवलंय ना आधी.
थांबा, इथं झालंय माझं, थोडंच राहिलंय, इथलं करा आणि मग एकत्र जा, नंतर जा.
बरं ठीक आहे, चालतंय.
हं?
हां.
चल करू, चल.
ताटली डबल आहे.
कोणत्याला ताटली डबल आहे?
ह्या कांग त्याला. हा
ही चांगली मोठी.
मोठी नाही, बारीक आहे.
हो खो खो कसं होतंय जिजे जिजे हो.
आता कुडायचं
ही त्याला बस.
ते तुम्ही करा,
मोठ्या लेणीचं आलं तर येणार ही सोरे आहे का शिल्लक अजून?
तुम्ही सोऱ्या कुरडायाचा अशा रपाट्या घालाय पाहिजे.
हा?
छोट्याने होतच नाहीये.
दोनच सोरे चालले तर
मग काय मारायचं का त्या दुसऱ्याने घालून दांडकं बिंडकं एखाद्याचं मोडलं म्हणजे.
शेव कसला आहे?
मंदा, ए मंदा, पाणी व ते सारं घास काढ आणि वत पाणी पाणी गरम कर. किती राहिले? लय राहिले.
तिकडे किती राहिलं?
त्यात पांढरा लय ना वाटत.
हा द्या आता लास्ट वाली मी संपलं बाई त्याच्यातलं.
वांढरा किती राहिलाय ग?
छोटी पण नाही व्हायची.
किती राहिला पांढरा?
अरे एक मी करते आता.
काय झालं?
हाय थोडा
संपलं आता. जरा एवढा अचानक एवढा तू.
अगं त्या आमच्या दांडक्या ते कोणाचं दांडकं घातलंय होय का ते? ते कुणाचं आहे दांडकं?
फक्त अशा
वरलं.
हा तुमचंच आहे.
रुपदाला आहेत ना अशा करू.
अशाच कुरडाया कारण वाळून लय.
हिता
ते पांढरा हाय का काय?
आणि बरोबर, आणि असं कसं गोल आकार.
संपला का?
हा दुखाव गोल दाब जोरात अजून.
लावायचं. हा हा, लय नाही बा, वाळ दाव करायचं.
हा शिकली शिकली. घे घे अजून एक आणि आतमध्ये सोडायची आणि
वड नको, वड नको, वड
तसं घ्यायचं
घे आतमध्ये.
नको, सोडा घ्या.
येडा
काय ते मेंढरावानी एका एक एक
नाही वडत, खाली झालंय ना पाणी.
वरती धरायचं सोऱ्या आणि फक्त आकार खालून गोल द्यायचा त्याला. आपला हात हाताने आकार द्यायचा असं वर धर अजून.
हे लयच खतरनाक होतं असं नाही वाटत का?
बारीक टाकल्या आणायच्या नाही घरी.
<laughs>
थोडं मला वाटतं चिक बी चुकलं तिकडं.
धर.
लयच घट्ट झालाय चिकस.
या बाया अजून कशा आहे ना, तर काल सांगितलंय सकाळी याडा घालून आले त्यांच्याकडं, तरी अजून यांचा यायचा पत्ता नाही. आणि त्यांचं करायचं म्हणलं मी पाट पाटच जाऊन जाऊन बसले होते. काय बाया आहेत ह्या, उन्हाचा तडका वाढलाय नुसता. अगं बाया, ह्या तर मामी दिसत्यात. ह्यांना तर मी बोलवलं होतं सकाळी, इकडून कुठून चालल्यात ह्या? बघतेच जाऊन नेमकं, बोलवते परत. मामी ओ, अहो तुम्हाला मी बोलवलं होतं ना सकाळी कुरडाई करायला.
हा. अगं तुझ्याकडेच यायचं होतं, पण ती सायलीनी ब- नेलं ना आम्हाला.
अगं बाया, तिने नेलं का तुम्हाला? आणि मी कवाची तुमची वाट बघते हो तिथं.
मग काय तर, पण ती आली ना मधीच, आता काय करावा?
ती आली का बरं? थांबा मी बघते बरोबर. पण तुम्हाला तर हे कळायला पाहिजे होतं ना, मी तुम्हाला सकाळ सकाळ पहाट
अगं पण आता ती चल म्हणल्यावर जावं लागलं, काय करती.
सायलीला आहे ना आता बघतेस बघतेच आता त्या सायलीचं बरोबर.
बरं झालं बाई, डोक्याचा ताप गेला पटकन, उरकून गेलं एका दिवसात बायकांमुळे त्या. तर ना लय कुठं ना झालं असतं डोक्याला. आता काय वर्षभर काय डोक्याला टेन्शन नाही.
काय सायली मग झाल्या का कुरड्या?
झालं झालं.
होय. कितीच्या केल्या ग? किती पायलीच्या केल्या?
एक हा.
एक पायलीच्या केल्या.
तू इकडं कशी काय?
आले इकडं म्हणलं बघावं तू किती केल्यात काय.
झालं आता.
होय. कोण कोण आलतं करू लागायला?
आलत्या मामी आलत्या, वस्तीतल्या दोन चार बायका आलत्या.
कोणत्या गावाच्या केल्या ग कुरड्या?
घरचाच गहू होता.
घरचं होतं.
हो.
बरं तुझं चांगलं आहे, माझा परचिक बघ पिवळा पडला.
कसं काय? आमचे घ- घरचे होते ना, चांगलं झालं चिक.
अगं माझ्या अगं माझ्या कुपनाचे होते.
हो ना.
हा पण तू गावातल्या सगळ्या बायांना बोलवलंस ग, मला नाही बोलवलं कुरड्या करायला.
अगं मा ते दिसलं मला म्हणून मी त्यांना बोलवलं.
हा का?
मला माहित पण नव्हतं की तू करणार आहे.
पण तू ते माझं सोऱ्याचं चकते पण आणून नाही दिला माझ्याकडं सायली. मी पण आज गा तुझ्याकडेच आहे.
अगं बाई, माझ्याकडे आहे नाही का, मी विसरलेलंच.
हा, आणि मी ते कुरड्यासाठी भिजत घातलेलं चीक ते करायचं होतं मला पण, म्हटलं तू आणून देशील.
अगं मला काय वाटलं, माझ्या माझ्या पण डोक्यात होतं की तू करशील, पण मला वाटलं तू येशील तर म्हणजे करायच्या वेळेला येशील आणि मागून घेशील माझ्याकडनं.
मी माझ्या डोक्यातून पण गेलो निघून.
आणि तू बाया कुठून घेतल्या?
जात होत्या रस्त्याला, दिला आवाज, आल्या मग ते इकडं.
हा का? अगं पण सायली तुला माहिती आहे आता सगळ्या एवढ्या बाया एकत्र चालल्यात म्हणजे तिला त्यांना कोणतरी बोलवलंच असेल ना. तू कसं काय त्यांना अचानकच वळून घेऊ शकते?
मी त्यांना बोल मी त्यांना बोलवलं, माहिती मला, मी बोलवलं, पण दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात झाल्या माझ्या कुरड्या.
हा असं कसं दहा पंधरा मिनिटात? आणि दहा पंधरा मिनिटात मी तिथं उन्हात थांबले, पर उन्हात काय हाला अवस्था झाली होती माझी.
मग घरात बसायचं होतंस ना,
कसं घरात कसं काय बसणार तू? खुशाल अजून उलट बोलतीस. हा इथं मा
मग यायचं होतं तिथं आणि बोलून घ्यायचं होतं त्यांना.
कसं आता माझ्याकडेच येत होत्या, मीच बोलवल्या होत्या. अजून अजून तू उलटेच भांडणं कर, उलटेच भांडणं करतो अजून.
अडवलं तर त्या आल्या, त्यांना पण कळलं पाहिजे होतं नव्हतं जायचं.
तुला त्याशिवाय येतंय काय तुला अजून? ते माझा स्वाऱ्याचा तू तुझ्याकडेच ते
तुझं सोर येतो, मागायला येऊ शकत नाही तू.
घ्यायला बरी आली तू, आणि घ्यायला घ्यायला मागायला आली.
नव्हतं मा- मला काय माहिती की तुला करायचं कुरड्या, माहिती असतं तर आले असतं ना द्यायला.
असं कसं तुला माहिती नाही?
कसं माहिती असणार?
आता एवढ्या बाया चाललेल्या दिसतात
आदल्या दिवशी यायचं होतं मग सांगायला, बाई माझ्या कुरड्या करायच्या, तू काय कोणाला हे करू नको आणि माझं माझं सोरे देऊन टाक.
म्हणजे घ्यायला बरी तू आली माझ्या घरी आणि तुझ्या घरी मी मागायला येऊ का सोऱ्या? म्हणजे बरं आहे, गरज सोडून वैद्य मरो.
आता मला माहिती मला माहिती होतं का की तुला करायचंय?
आता तुला माहिती असल्याशिवाय त्या बाया सरळ सरळ माझ्या घराकडे चालल्यात आणि तू बरं माझे सोड, माझ्या सोड, त्या कुठं तरी चाललेल्याच आहेत ना.
सोऱ्याचं बोलते मी.
असं त्यांच्याकडे आपल्याकडे आपल्याकडे वळून घेणं बरं आहे का सांग बरं?
काय दहा मिनिटांनी काय होत होतं का?
दहा मिनिटांनी काय फरक पडतो? माझा चिकपार तिकडे पिवळा पडला आणि काय फरक पडतो म्हणजे आमचं हो द्या वाटुळ.
गहू चांगले नसतील तुझे, गहू चांगले नसतील, मग चांगले घ्यायचे होते गहू.
आता गावाचं कसंही असू दे माझे, पण मी बाया अगोदर बोलवल्या होत्या आणि चार हेलपाटे मी त्यांच्या घरी मारायचे आणि तू त्यांना वळवून घ्यायचं.
मग त्या आल्या, माझी काय चूक आहे त्याच्यात?
त्या आल्या, तू बोलवल्यावर त्या का नाही येणार? पण तुला पाहिजे ना थोडी तरी.
माझ्या कुरड्यांचं मी बघणार ना, तुझे तू बघ.
हा ते तुझं बरं ना उलटे भांडणं करायला, एक नंबरच तेवढी.
भांडायला मी नव्हते आले, तू आली इथं माझ्या घराची इथं, तू आली आणि तू भांडतीये.
हा तू आली, मी कशी काय मी येणार कशी नाही, मी येणार कशी नाही? तू खुशाल माझ्या बाया घेती म्हणल्यावरती मी येणार नाही तर गप्प बसणार का?
माझ्या बाय घेते म्हणजे तू काय त्यांना ठेवून घेतलं होतं घरात?
अगं ठेवून घेतलं म्हणजे त्यांच्या घरी चार हेलपाटे मी मारायचे.
तू त्यांना पोचते का माझ्या बाय घेते म्हणते?
नाही नाही त्यांच्या घरी मी चार हेलपाटे मारायचे, त्यांच्या कुरवड्या करायला मी जायचं. नाही तरी तू हटकुरीच आहे. मी गहू भिजायला ठेवलाय म्हणून तू ठेवल्या असतील, जळती तुला.
तुझ्यासारख्या जळीला येडी का काय मी?
तू येडी नाही ग बाई, तू नाही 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 तू अतिशहाणी आहे, तू अतिशहाणी आहे.
तुझ्यावर जळू मी, तुझ्यावर तुझ्यावर जळू मी?
का नाही जळणार?
एवढे दिवस आलेत माझ्या की तुझ्यासारख्या बाईवर जळत बसू.
हा का नाही आले तेवढं तुला बोलता येते का? मटा मटा मटा.
येतच येतच तुझ्या तू तू म्हणती ना, तू म्हणती ना माझं तुझा वाण नाही तर गुण लागलाय मला, म्हणून असं तोंड चालतंय.
हा येतच तरीच म्हणलं तू लय शहाणी आहे. हा हा ला लागलाय ना, लागला असेल लागला असेल बरोबर आहे.
हा हो
आणि तुझ्यासारख्या काय घ्यायच्यावर जळायचंय काय?
झालं,
यायचं यायना ना जायना, तुझ्यावर जळत बसले मी.
झाले असं ना तुझी बडबड निघ, झाले असन, झाले असन बडबड तर निघ इथून, माझ्या घराची तर भुनभुन नको करू.
आकलीचा तर पत्ता नाही आणि चालले तुझ्यावर जळायला. निघायचं नाही मला, माझं सोरे दे आणि मला तिकडं मला माझ्या ना आता तूच करून द्यायच्या. तू माझ्या बाया घेतल्या ना, तू मला करून दे माझ्या कुरवड्या.
मी का करू? मला नको सांगू तुझं तर चीक ठेव, नाही तर भिजत घाल, नाही तर त्याला झाडं लावत बस.
मी त्या कुरवड्या घेऊन मोडून टाकेन तुझ्या, कळलं का?
मी नाही करणार काय.
काय बघती?
तोडून दाखव, तोडून दाखव, दाखव ना तोडून.
तोडून दाखव म्हणजे दाखवून तोडून. खुशाल मा- माझ्या बाया घेते घेते उलटे भांडणं माझ्यावर करीती.
तू तर महाशानी आहे मला माहिती आहे. आणि त्या बाया जर एवढ्या शाण्या होत्या ना त्यांनी नव्हतं यायचं. माझा आवाज यायचं काम आहे, त्यांचं काम आहे जायचं का नाही जायचं.
अगं त्या बाया शहाण्या नसेल पण तू अति शहाणी होती ना. त्या चाललेल्या एवढ्या बाया तुझ्याकडं मा कशाला वळून घेतल्या ग तू स्वतःकडं?
तू किती चोंबड्या तोंडाची आहे ना सगळं मला माहिती आहे,
हा ते मला पण माहितीये तू किती लुबडी आहे ती.
म्हणून तिथे आल्या नाही तुझ्याकडे.
हा तू नको लय वाटा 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 तोंड चालू.
माहिती आहे मला, खूप चांगलं माहिती आहे.
माझं स्वरे घेतीन वर माझ्याच उलट्या टांगड्या करते. ते घे मला दे, चल आणून चल लगेच.
ए जा तुझा सोऱ्या घेऊन चल. तर इथेच ठेवलाय, धुवूनच ठेवलाय.
लय नको बोलू.
धर तुझं सोऱ्या, निघा आणि चल चल. माझ्या घराच्या पुढे इथं कटकट घालायला येऊ नको.
कटकट काय ह्याच हे कुठे सांग?
हरवलं असन तुला नवीन घेऊन देईन, चल निघ इथून माझ्या घराच्या इथं.
हरवलास मग अशात देते का मला? आत्ताच्या आता दे आणि निगबिग कोणाला म्हणायचं नाही, कळलं ना?
हा जा.
दारात येते ते येते सोऱ्या घ्यायला.
दार कोणाचं आहे? दार कोणाचं आहे?
दार कोणाचं नाही, स्वतः सोऱ्या न्यायला येताना बरी येते ग गुलगुल करीत.
दारात कोणाच्या, दारात कोणाच्या उभी आहे तू? माझ्या दारात उभी आहे ना?
हा नाही नाही गुलगुल करीत बरी येते टाइम असल्यावरती.
हा निघ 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 निघ, सकाळच्या पारी भिनभिन करू.
निघ निघ दिन दिन सनक्याने लावून चल.
निघ पटकन, चल निघ निघ निघ.
तू मला ना हे आत्ताच्या आता आणून दे, तुला नीट सांगते.
आ जा, आता जाते गावात आणून देते, चल निघ.
तू फक्त मला आणून नको देऊ, ह्या तुझ्या दारात तुझा खड्डा का खांदून पुरते बघ तुला. हा.
जा जा जा. माझ्या दारात माझा खड्डा पुरती. सकाळच्या पाली आली कि- किरकिर करायला. शट, मी पाली म्हणलं. डोकं नावाचा तिचा भाग नाही, दुसऱ्यांच्या घराच्या इथे जाऊन भुनभुन करत बसती. अक्कल होती का तिला? काहीचे काही शब्द वापरती. डोकं नावाचा भागच नव्हता म्हणून तर आली ना सकाळी सकाळी इथे किरकिर कर. पहिलं तिचं सोऱ्या जाऊन देऊन येते, काही गरज नाही असल्यांचं सोऱ्या पण ठेवायचं ना आणि काहीच नकोय मला. बावळ.